खरंच खूप अवघड होतं मला सुरुवातीला. खरं तर सिद्धार्थ दादाला माहिती नाही, पण मी एवढी घाबरलेले सुरुवातीला. ॲक्च्युली एवढे मोठे सेलिब्रिटी आणि <laughs> य- दादा म्हणजे मी खूप घाबरलेले, पण जसं दादा तुम्ही आलेत प्रॅक्टिसच्या वेळेस आम्ही भेटलो, अजिबातही मला वाटलं नाही की दादा सेलिब्रिटी आहे. एक कलाकार म्हणजे पाहिजे ना तर एकदम परफेक्ट आहे. आणि मीच नाही, माझी पूर्ण टीम त्यांची आठवण काढत असते. त्यांचा स्वभाव खरंच खूप छान आहे आणि ते समजून घेतात खरं तर. आणि म्हणजे बोलाल तेवढं कमी आहे त्यांच्या बाबतीत. आम्ही दोन तीन आम्ही किती वेळ आपण पाच पाचवी हा पाचवी सहावी भेट आहे आमची, पण ते पहिल्या वेळेस मला जसं भेटलेले सुरुवातीला आणि आज ते मला भेटले तर त्यांच्या स्वभावात काडी मात्राचाही काही फरक नाहीये. खरंच ते खूप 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 छान आहे. बस मी कौतुक करेल तेवढं कमी आहे दादांचं, पण खरंच thank you. आणि मला खरंच खूप छान वाटलं.